बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है या घोषणा महायुतीनं दिलेल्या आहेत आणि महायुतीच्या या घोषणेची Rahul Gandhi ंनी त्यांच्या पत्रकार परिषदेतून खिल्ली उडवली आहे. प्रचाराचा आज शेवटचा दिवस असताना विरोधी पक्षनेते Rahul Gandhi ंनी पत्रकार परिषद घेत पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल केलाय. यावेळी Rahul Gandhi ंनी पत्रकार परिषदेमध्ये थेट एक तिजोरी आणली. या तिजोरीवर एक है तो सेफ है लिहिलं होतं आणि ही तिजोरी उघडून त्यामध्ये असलेला मोदी आणि अदानींचा पोस्टर त्यांनी दाखवला. तर दुसऱ्या पोस्टरवर धारावीचा नकाशा होता. ही दोन्ही पोस्टर दाखवत त्यांनी भाजपच्या एक है तो सेफ है या घोषणेची खिल्ली उडवली आहे.
इसमें
तर ही दृश्य आपण पाहतोय. तर Rahul Gandhi यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषद घेत त्यांनी पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल केलाय.
स्ट्रेटजी है, हम आपको ये दिखाना चाह रहे हैं।
महायुतीच्या एक है तो सेफ है या घोषणेवर त्यांनी त्याची खिल्ली उडवलेली आहे.
खुलता है,
पत्रकार परिषदेत ते एक तिजोरी घेऊन आली तिजोरी घेऊन आले आणि त्यावर एक है तो सेफ है असा मजकूर लिहिला होता.
एक है तो सेफ है, देख लीजिए। और ये स्ट्रेटजी का लक्ष्य है, देखिए, एक है तो सेफ है। धारावी का मैप है, ये भी दिखा दीजिए, दूसरा पोस्टर दीजिए मुझे। ये एक एक लाख करोड़ रुपए का धंधा चल रहा है। ये आप देखिए, हमारे प्रधानमंत्री जी और अदानी जी एक साथ खड़े हैं, एक हैं तो सेफ हैं, और ये लक्ष्य है। तो उन्होंने अपना नारा दिया है, हम उनका थोड़ा नारे को आपको समझाना चाहते थे।
धन्यवाद राहुल जी.
ये अच्छा है। उनका जो स्लोगन, मेन जो स्लोगन है, एक है तो सेफ है, वो मैंने इतनी अच्छी तरह आपको दिखाया है, उसको समझाया है कि एक है तो सेफ है।
काम होने वाला है.
एक कौन है? एक narendra modi जी हैं, अदानी जी हैं, अमित शाह जी हैं। सेफ है तो कौन सेफ है? अदानी जी सेफ हैं। कष्ट किसको होगा? धारावी की जनता को होगा। नुकसान किसका होगा? धारावी की जनता को होगा। जो हिंदुस्तान की स्मॉल और मीडियम इंडस्ट्रीज हैं, जिसका एक चिन्ह धारावी है, उसको एक व्यक्ति के लिए खत्म किया जा रहा है। तो लड़ाई यही है। नारा उन्होंने दिया, हमने आपको समझा दिया। इस इलेक्शन का नारा मोदी जी ने दिया है और बिल्कुल सही नारा है, एक है तो सेफ है। सवाल है सेफ कौन है, सेफ किसका है, एक कौन है, ये सवाल।
तर Rahul Gandhi यांनी ही खिल्ली उडवली आहे. आपण पाहतोय तर पत्रकार परिषद त्यांनी घेतली आणि पत्रकार परिषदेत ते एक तिजोरी घेऊन आले. या तिजोरीवर Ek Hai To Safe Hain असं लिहिलं होतं आणि यावरच अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे Pravin Darekar सध्या जोडले गेलेले आहेत. दरेकरजी, न्यूज एटीन लोकमतमध्ये स्वागत आहे. आपण Rahul Gandhi यांची पत्रकार परिषद पाहिलीच असेल, त्यांनी Ek Hai To Safe Hain या घोषणेची खिल्ली उडवलेली आहे. त्यासोबतच एक लाख करोड रुपयांचा हा धंदा सुरू आहे असं देखील Rahul Gandhi यांनी म्हटलंय. आपली प्रतिक्रिया?
मला वाटतं अत्यंत बालिशपणा या ठिकाणी Rahul Gandhi ंचा सेफमधनं दोन कागद काढून दाखवण्यावरून दिसून येतोय आणि यावरूनच त्यांना देशात पप्पू का म्हणतात हे पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी अधोरेखित होत आहे. मला वाटतं निवडणुकीच्या तोंडावर मुद्दे घेऊन त्या ठिकाणी लढायचं असतं. आमच्या काळात झालेल्या गोष्टींवर टीका करून वाबाडी काढले तरी चालतात, त्याला लोकशाही म्हणतात. परंतु एखादा इव्हेंट करतात, नाटक करतात, त्याप्रमाणे कपाट, त्याच्यामध्ये लॉकर आणि त्यातनं दोन कागद काढणं, मला वाटतं यांच्याकडं कुठलाच इश्यू उरलेला नाहीये. कुठलं नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये त्यांना यश मिळत नाही. धारावीचं, अदानीचं डेव्हलपमेंट त्याचा इश्यू करण्याचा केविलवाना प्रयत्न उद्धव ठाकरे, Rahul Gandhi करण्याचं बघतायत, परंतु लोक आता यांच्या कुठल्याही गोष्टीला त्या ठिकाणी फसत नाहीत, भुलत नाहीत. लोकसभेला या ठिकाणी यांच्या भूलथापांना, खोट्या नॅरेटिव्हला दुर्दैवानं त्या ठिकाणी महाराष्ट्रातली, मुंबईतील जनता बळी पडली. आता जनता कुठलीही रिस्क घ्यायला तयार नाही. केंद्रात मोदी साहेबांचं सरकार असताना राज्यामध्ये महायुतीचं सरकार हवं, तेव्हाच या ठिकाणी महाराष्ट्राचा, मुंबईचा विकास होऊ शकतो. हा पूर्णपणे आत्मविश्वास आज मुंबईकरांच्या, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे. म्हणून आता मुंबईचा अदानी आणि धारावीचं डेव्हलपमेंट करत त्या ठिकाणी आगपाखड करण्याचा केविलवाना प्रयत्न आहे, परंतु मुंबईकर अशा नौटंकीला त्या ठिकाणी भीक घालणार नाहीत.
हम्म
मुंबई तर स्विंगमध्ये महायुतीच्या मागे उभी राहील, कारण धारावीचं डेव्हलपमेंट आम्ही करतोय. धारावीच्या लोकांना तिथंच चांगली घरं त्या ठिकाणी देतोय.
बरं
आता ह्यांची सौदेबाजी त्या ठिकाणी झाली नाही, ती त्यांची मनातली त्या ठिकाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे, Rahul Gandhi करतायत. अदानी यांच्याबरोबर सलोख्याचे संबंध असणारे, मांडीला मांडी लावून बसणारे, असा एकदम धारावीवरना या ठिकाणी विरोधात जायचं कारण काय याची जनतेला त्या ठिकाणी अंदाज येतोय.
हम्म ठीक आहे दरेकरजी, तुमचा मुद्दा लक्षात आला, धन्यवाद या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
आणि त्या
अजित पवारांनी बाळासाहेब आजबेंसाठी प्रचार सभा घेत त्यांना विजयी करण्याचं आवाहन जनतेला केलंय आणि यावेळी घडी गेली तर पिढी जाईल, एकदाच संधी असते, परत पाच वर्ष संधी नाही, त्यामुळे चुका नका, चुकू नका, कुणाच्या भूलताफांना बळी पडू नका असं म्हणत राष्ट्रवादीला मतदान करण्याचं दादांनी आवाहन केलंय.
प्रत्येकाने ठरवलं आणि सगळ्यांनी घड्याळाचं बटन दाबलं तर ही पठ्ठ्या दुसऱ्यांदा आमदार झालाच, काय कुणी त्याला त्या ठिकाणी अडवू शकत नाही. आणि आमच्या बहिणीनं पंकजाताईंनी सांगितलंय, घडी गेली तर पिढी जाईल, घडी गेली तर पिढी जाईल. एकदाच संधी असती, परत पाच वर्ष काही संधी नाहीये. चुकू नका, भुलू नका, खोट्या प्रचाराला बळी पडू नका, प्रत्येकाचा इतिहास सांगायला लावू नका. मला उमेदवारांची बदनामी करायची नाही. तुमच्या पुढे असणाऱ्या प्रत्येक उमेदवारांची इतिहास तपासा, किती तपासा बारकाईनं. सगळ्यात चांगला इतिहास ह्या पट्ट्याचा बाळासाहेब आजबेचा आहे.
महाराष्ट्र विधानसभा तो सिर्फ झाकी है, केंद्र सरकार अभी बाकी आहे. केंद्र सरकार दोन कुबड्यांवर उभं आहे, त्यामुळे केंद्रातील सरकार अवघ्या काही महिन्यात बदलण्याची शक्यता आहे असं वक्तव्य खासदार अमोल कोल्हेंनी केलंय. त्यामुळेच पंतप्रधान narendra modi प्रचारातून गायब झाले तर अमित शहा सुद्धा पाय लावून पळून गेले असा घणाघात अमोल कोल्हेंनी केलाय.
महाराष्ट्र विधानसभा तो सिर्फ झाकी आहे, मग केंद्रातलं सरकार अजून बाकी आहे. कारण केंद्रातलं सरकार दोन कुबड्यांवर उभं आहे हे आपल्यालाही माहिती आहे. आणि त्यामुळं केंद्रातलं सरकार हे अवघ्या काही महिन्यात बदलण्याची चर्चा दिसते.